नमस्कार. देशामध्ये, राज्यामध्ये जी राजकीय परिस्थिती आहे, जी सगळी गोंधळाची राजकीय परिस्थिती निर्माण झालेली आहे, देशातली सर्वात मोठी संघटना जी RSS आहे, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, त्या स्वयंसेवक संघाचे संचालक की ज्यांचंच अपत्य भारतीय जनता पक्ष आहे, त्या सरसंघचालकांनी दिल्लीमध्ये भाषण करताना असं म्हटलं की आज आपण घरातसुद्धा सुरक्षित आहे का नाही अशी भीती वाटायला लागली आहे. सरसंघचालकांसारख्या अत्यंत महत्त्वाच्या आणि शासनावरती नियंत्रण असलेली व्यक्ती जेव्हा अशी भीती व्यक्त करते म्हणजे देशाची परिस्थिती गंभीर आहे. तर या राजकीय परिस्थितीवरती चर्चा करण्यासाठी, आढावा घेण्यासाठी आज आम्ही इथं फेरफटका मारताना देशाला स्वातंत्र्य मिळवून दिलेला जो पक्ष आहे काँग्रेस पक्ष, त्या काँग्रेस पक्षाच्या पुणे जिल्हा पुणे शहर कार्यालयामध्ये इथं आलो, कोणी भेटतंय का बघावं म्हणून. तर या ठिकाणी कांतीलाल गवारे, अण्णा म्हणतात त्यांना, कांतीलाल अण्णा गवारे हे आम्हाला भेटले. कांतीलाल अण्णा हे ज्येष्ठ काँग्रेसचे नेते आहेत, तर त्यांच्याशी आपण थोडासा संवाद साधूया. अण्णा नमस्कार.
नमस्कार.
डिजिटल रणसिंगमध्ये आपलं स्वागत आहे. तर अण्णा, आता तुम्ही मुंबईला गेला होता त्यावेळेस काय विधानभवनात काय हाणामारी झाली असं?
विधानसभेचा अधिवेशनाचा शेवटचा दिवस होता तो. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आदरणीय उल्हासदादा पवार यांच्याबरोबर गेले असताना आतमध्ये सभागृहामध्ये गोंधळ झाल्यामुळं, हाणामारी झाल्यामुळं इतर कार्यकर्त्यांना आतमध्ये येण्यास बंदी घालण्यात आली होती. त्यामुळं आतमध्ये जाता आलं नाही, पण वरांड्यामध्ये आतमध्ये गेलो होतो. तर त्या परिस्थितीमध्ये वेगवेगळ्या राजकीय पक्षाचे प्रतिनिधित्व करणारे जे आपण लोकप्रतिनिधी आमदार समजतो, ज्यांनी त्या संसदेमध्ये सर्वसामान्य जनतेसाठी कायदे करायचे असतात, तर त्यांनी त्या ठिकाणी जे चित्र पाहायला मिळालं, जे ऐकायला मिळालं, अतिशय भयानक असं ते चित्र होतं. गुंडगिरी, एकमेकावर मुद्द्यावर आलेले हे लोकप्रतिनिधी जर असं वागत असतील, लोकशाहीच्या पवित्र मंदिरामध्ये, सभागृह हे जे आहे हे लोकशाहीचं पवित्र मंदिर आहे. या पवित्र मंदिरामध्ये विधान परिषदेमध्ये अतिशय आदर्श अशा व्यक्तींनी त्या ठिकाणी आपली बाजू चांगल्या समर्थपणाने मांडलेली आहे. त्याच्यामध्ये गपप्रधान मास्तर असतील,
कांती शेठ, एक कांती शेठ, तुम्हाला मी थोडं डिस्टर्ब करतो. तुम्ही राजकारणात किती वर्ष सक्रिय आहात तुम्ही?
40-45 वर्षे झाले,
आणि त्यातले काँग्रेस पक्षात तुम्ही किती वर्ष आहात?
25 वर्षे
25 वर्ष काँग्रेसमध्ये काम केलं.
करतोय आहे.
म्हणजे तेच 25 वर्ष झाले तुम्ही काँग्रेस पक्षात काम करतात. काँग्रेसमधल्या महत्त्वाच्या कोणत्या नेत्यांशी तुमचा संपर्क आला होता?
या देशाच्या नेत्या सोनिया गांधी.
तुमचा प्रत्यक्ष संपर्क आला होता का?
संपर्क 10 जनपथवर आमचे नेते आदरणीय संभाजीराव काकडे यांच्याबरोबर मी त्यांची माझी भेट झालेली आहे. त्याचबरोबर
राज्यातले कोण नेते आहेत?
विलासराव देशमुख असतील, हर्षवर्धन पाटील असतील, उल्हासदादा पवार असतील, पतंगराव कदम असतील, सर्व काँग्रेसच्या ज्येष्ठ नेत्यांशी माझा अतिशय जवळून असा संपर्क आलेला आहे. बॅरिस्टर अंतुले साहेब असतील, या सर्वांच्याकडनं मी अतिशय सर्वसामान्यांचे प्रश्न सोडवून घेण्यासाठी यांनी मला फार मोठं मोलाचं असं सहकार्य केलेलं आहे.
कांतीशेठ, मी असं ऐकलं की तुम्ही अंतुले साहेब, विलासराव देशमुख यांचा एक काहीतरी शेतकरी मेळावा घेतला होता, तर त्या संदर्भात काय तुम्ही थोडक्यात सांगता?
हो, 2003 साली आमच्या शिरूर तालुक्यातील तळेगाव ढमढेरे या ठिकाणी की चासकमान धरण पूर्ण झालं होतं, परंतु कॅनॉलचं काम पूर्ण नव्हतं. त्यामुळं शेतकऱ्यांना पाणी शेताला मिळू शकत नव्हतं. ही कामं संपूर्ण प्रलंबित होती. त्याचबरोबर पूल वगैरे त्याच्यावरचे तर आलेले नव्हते. मग हे सगळं याच्यासाठी आम्ही शेतकरी परिषद त्या ठिकाणी घेतली, दुष्काळी परिषद घेतली आणि त्या ठिकाणी माजी मुख्यमंत्री, दोन माजी मुख्यमंत्री विलासराव देशमुख आणि बॅरिस्टर अंतुले साहेब ह्या ठिकाणी आले होते. आणि आम्ही त्यांना जे आमचे जी गाऱ्हाणी आहेत आम्ही त्यांना सांगितल्यानंतर त्यांनी अंतुले साहेबांनी 4च दिवसामध्ये आम्हाला वर्षा बंगल्यावर बोलवण्यात आलं आणि आमचं संपूर्ण शिष्टमंडळ संभाजीराव काकडेंच्या नेतृत्वाखाली वर्षा बंगल्यावर त्यावेळचे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सुशीलकुमार शिंदे होते, त्यांच्या अध्यक्षतेखाली त्या ठिकाणी मिटिंग झाली आणि चारी पोटचारी क्रॉसिंग पूल यावर 45 कोटी रुपये महाराष्ट्र शासनाने आमच्या चासकमान धरणासाठी त्या ठिकाणी उपलब्ध करून दिले.
असे हे आहेत कांतीलाल गवारे. आता काँग्रेस पक्षाचं काम करतायत. आज आपण त्यांच्याशी संवाद साधला. त्यांचं शिरूर तालुक्यात अत्यंत महत्त्वाचं आणि मोलाचं काम आहे.